सध्या भारतात लोकसभेचं वारं वाहतं आणि 2024ची लोकसभा निवडणूक होणार आहे. पुण्यात 13 तारखेला होते. या शेवटच्या टप्प्यात आहे. आज 24 तारीख आहे, उद्या 25 शेवटचा दिवस आहे. तर कसं बघता तुमच्याकडे आणि किती फॉर्म भरतात आणि तुमची ओळख सांगा, तुम्ही पण फॉर्म भरला का ते?
नमस्कार, माझं नाव असलम इसाक बागवान. मी लोकसेना पार्टीकडून शिरूर मतदारसंघातून, लोकसभा मतदारसंघातून मी फॉर्म भरलेला आहे. आणि इथं जी परिस्थिती जर पाहिली तर बरेच उमेदवारांनी फॉर्म भरलेला आहे. त्याचं कारण असं बी असू शकतं की सध्याच्या सरकारवरती लोकांची नाराजगी, याच्यामुळं शेतकरी असो, दलित असो किंवा वंचित असो, अल्पसंख्याक असो आणि मुस्लिम समाज असो, या सर्वांच्या प्रतिनिधींनी इथं फॉर्म भरलेला आहे. ह्याच्या पाठीमागचं काय, आघाडी असो किंवा BJP असो, यांनी दलित आणि मुस्लिम समाजाला कुठं प्रतिनिधित्व दिलेलंच नाही आहे. तर त्यामुळं नाराज होऊन हे लोक इथं फॉर्म भरत आहेत.
दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत, दोन महत्त्वाचे प्रश्न. मोदी की गॅरंटी याचा काय अर्थ होतो?
हां.
आणि मोदी सरकार का भाजप सरकार का भारत सरकार, नेमकं काय?
आता पहिलं प्रश्न तर मला हा पडतो की लोक मोदी सरकार का म्हणतात? कारण का जर हे ह्या देशाचं नाव पण मोदी ठेवावं लागेल मग जर मोदी सरकार म्हटलं तर. दुसरं, तुम्ही जे गॅरंटी म्हणता, आता गॅरंटीमध्ये ते रिपेअर करून देणार आहे का रिप्लेस देणार आहेत? कारण का गॅरंटीचा अर्थ काय असतो? रिपेअर करणं किंवा रिप्लेस करणं. आज आम्हाला 15 लाख रुपये आलेले आहेत, ती गॅरंटी झाली. नोटबंदी आमच्या केलेल्या आहेत, आमच्या घरामध्ये जे नोटा होत्या त्या नोटा आम्ही परत केलेल्या आहेत, ती गॅरंटी असू शकते. किंवा स्वित्झर्लंडवरून जे पैसे आणलेत, काळे पैसे, ते गॅरंटी असू शकते. त्याचबरोबर जे बेरोजगारांना रोजगार दिले 2 कोटी, ते पण गॅरंटी असू शकते. गॅस दिलेला उज्ज्वला याच्यामध्ये जो रिफिल नाही झाला, ती पण गॅरंटी असू शकते. तर अशा भरपूर गॅरंटी आहेत. मग ह्या गॅरंटीमध्ये कुठली गॅरंटी सत्य पकडायची हे तुम्ही सांगू शकता.
भारत सरकार का मोदी सरकार?
आत्ताचं जे सरकार आहे, मी संविधानाला मानणार आहे. संविधानानुसार भारत आणि इंडिया ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं नाव नाही आहे. जर तुम्ही म्हणत असाल की भारताचं नाव मोदी आहे तर मोदीच असू शकेल. मग कोण म्हणतं हे?
जनतेवर तसं लादलं जातं.
हां, जनतेवर ते लादलं जातं, कारण काय हॅमराईज केलं जातं की मोदी सरकार, मोदी सरकार म्हणा. मोदी सरकार नाही, आम्ही निवडून दिलेला तो प्रतिनिधी आहे आणि तो प्रतिनिधी या नात्याने तो एक व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीला आम्ही पदाला रिस्पेक्ट करतो. ते पंतप्रधान पद हे रिस्पेक्टेबल पद आहे, परंतु स्वतःच्या नावाने सरकार बनवणं म्हणजे हे डिक्टेटरशिप झाली आणि ही हुकुमशाहीकडे चाललेलं हे महत्त्वाचं पाऊल आहे.
शेवटचा प्रश्न, आता शिरूरमधून तुम्ही लढताय, शिरूरचे विद्यमान खासदार तो माजीचे खासदार आहे, काय महत्त्वाचे मुद्दे त्यांनी मांडले नाही किंवा जनतेसमोर आणले नाही किंवा जनतेचे प्रश्न सोडवले नाही, कुठला मुद्दा घेऊन तुम्ही निवडणुकीला सामोरं?
सर्वात महत्त्वाचं की तुम्ही जे विद्यमान खासदार आणि माजी खासदारचं बोलताय, आमचे पूर्वीचे जे आढळराव पाटील होते, 2 टर्म्स होते, आमच्या भागातले, तर ते 2 वेळा टर्म्समध्ये असतानासुद्धा त्यांनी काय कार्य केलं त्यांनी स्वतः सांगावं की आम्ही 10 वर्षात काय कार्य केलं. दुसरं, आत्ताचे जे विद्यमान खासदार होते त्यांना TV show आणि त्यांचं जे सिरियल त्याच्यात मालिका त्याच्यातून त्यांना वेळ मिळत नव्हता, तर ते जनतेकडे कधी बघणार? 15 वर्षापासून आमच्या भागातले प्रश्न तसेच प्रलंबित आहेत. आज जर तुम्ही पाहिलं असेल, जुन्नर भाग असो, शिरूर भाग असो किंवा आमचा भाग असो, या भागामध्ये आदिवासींची, दलितांची जी संख्या आहे आणि त्यांचे जे पूर्वीचं जे राहणीमान होतं 15 वर्षापूर्वी जे होतं त्याच्यापेक्षा आत्ता खालच्या दर्जाला गेलेलं आहे. कारण का ह्या खासदारांनी फक्त मतं घेऊन पद घेण्याशिवाय काहीच कार्य केलेलं नाही आहे आणि याच्यावरती सर्व पब्लिक नाराज आहेत.
शिरूर मतदारसंघात तुम्हाला का निवडून
मला निवडून देण्याचं महत्त्वाचं कारण काय की मी तळागाळातला जमिनीचा कार्यकर्ता आहे आणि जमिनीचे नाळ माझ्याशी जुळलेलं आहे. त्याचबरोबर लोकांचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते प्रश्न ह्या मोठ्या लोकांना कधी कळणार? कारण का जे कारमधनं फिरणार, एसीतनं फिरणार, त्यांना रस्त्यावरचं ऊन कधी कळणार?